मध्ये अश्व घोड्याची ही सर्वात मोठी यात्रा म्हणायला हरकत नाही. आपण मामांना मी विचारतो की यात्रा अजून कुठे कुठे भरतात, कुठे कुठे मोठ्या आहेत, पण मला वाटतं की आपल्या खानदेशचा हा बहुमान आहे. आपल्या खानदेशमध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी यात्रा ही घोड्यांची या ठिकाणी भरते, त्याचा खरा आम्हाला अभिमान आहे. मागे मामा आपल्याला कल्पना आहे, जे आपल्याला कल्पना आहे, मी आपल्या माध्यमातूनच घोडा घेऊन गेलेलो होतो. 12-15 वर्ष झाले असेल मला वाटतं त्या गोष्टीला, 14-15 वर्ष. 2 घोडे मी घेऊन गेलो होतो. मलाही वाटलं की आपण असेच घोडे ठेवावे, खाऊ पिऊ घालावं, पण आम्ही सगळे राजकारणी मंडळी, आम्ही त्याला शेतात बांधून ठेवला, मी नेला आणि 2 वर्षांनी म्हटलं तर काय झालं, पण त्या घोड्याचं अक्षरशः गाढव होऊन गेलेलं होतं. तो बिचारा त्याच्याकडे बघणारच कोणी नाही. मी ज्या माणसाला ठेवला होता नुसता गवत खाऊ घालायचा, सगळे चढेकडे ठेवून द्यायचा, त्याच्यावर कोणी बसत नव्हतं, चांगला ट्रेन घोडा घेऊन गेलो, पण अक्षरशः बिचाराची अवस्था अशी झाली. आणि मग मी त्या दिवसापासून ठरवलं की आता याच्या पुढे घोडा घ्यायचाच नाही, कारण आम्ही आमच्या सगळ्या कामात असतो आणि मग एवढा उमदा घोडा न्यायचा आणि बिचारा त्याचा अगदी त्याला मग कुठली चाल राहिली नाही, कुठली ढाल राहिली नाही, तो नुसता खायचा आणि बसून राहायचा, म्हणजे बसायला लागून गेला तो घोडा शेवटी 2-2.5 वर्षामध्ये. मी आपल्याकडे माणूसही घेऊन गेलो, तो काही दिवस राहिला पण त्यालाही करमलं नाही. कुठेतरी उत्तर प्रदेशचा माणूस आणला, मी म्हटलं बाबा याला तरी ठेवायच्या सोबत, हा त्याला ट्रेन करेल, हा त्याच्यावर काहीतरी अपडेट करेल, पण तोही 2-3-4 महिने राहिला आणि तोही त्याला सोडून चालला गेला. मग आता शेवटी मग तो बिचारा घोडा तसाच माझ्याकडे राहिला. पण त्यानंतर मग मी कधीच म्हटलं नाही की मी आता घोडा नेतो. तुम्हाला मी आता सांगितलं की मला जर घोडा घ्यायचा असेल तर मी मला घोडा कोण देणार आहे मी तुम्हाला सांगितलं. आणि इथला सगळ्यात मोठा घोडा, महाग घोडा हा माझ्याकडे तुम्हाला उद्या परवा दिसेल, पण मी मुद्दामून तो ठेवत नाही. माझा एक मित्र आहे की तो म्हणतो तुम्ही सांगा फक्त कुठला घोडा पाहिजे. त्याच्याकडे हजारात घोडे आहेत, हजारात, देशातला सगळ्यात मोठा घोडा आहे. तो मला नेहमी सांगतो की तुम्हाला मी घोडे देतो, 2 असे घोडे देतो की इंडियामध्ये, भारतात कुठेच नसतील असे घोडे तुम्हाला मी 2 देतो, पेअर देतो. पण मी त्याला म्हटलं बाबा नको, तू 2 वर्षांनी त्या घोड्याला तुझ्या ओळखणार पण नाही, वर्षभराने येऊन माझ्याकडे, असे घोडे मला नकोत. आणि म्हणून मी तो नादच सोडून दिला. पण इथे आल्यावर सगळे उमदे जनावर बघितल्यावर खरोखर मोह होतो, अतिशय मोह होतो. हे देशभरातून अतिशय उमदे असे घोडे या ठिकाणी येत आहेत आणि आम्ही त्यांना बघतो आहोत, त्याचा आनंद एक आगळा वेगळा आहे. खूप कष्ट, खूप मेहनत, खूप खर्च या घोड्यांवर करावा लागतो. आपल्याला जरी वाटत असलं पण त्यांचे सगळे मालिश मसाजपासून त्याच्या खाण्यापिण्यापासून मी घोडे घेऊन गेलो तेव्हा म्हणे बदाम खाऊ घालावं लागेल, म्हटलं आम्ही खाती याला कुठून बदाम खाऊ घालायचे बाबा, आणि अशी अवस्था काही ठिकाणी असते. पण त्याचा शौक आहे, हा छंद आहे. अनेक लोक घरून पैसे करतात, लाखो रुपये खर्च करतात, कोटी कोटी रुपये घोड्याची किंमत आहे. शौकीन लोक येतात.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.